तळा बसस्थानकाची संरक्षक भिंत कोसळून दुर्घटना. दुर्घटनेत 5 मच्छी विक्रेत्या महिला जखमी. तळा बसस्थानकातील संरक्षक भिंत कोसळून झालेल्या दुर्घटनेत 5 मच्छी विक्रेत्या महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की नानवलीवरून आलेली बस क्रमांक MH 40 N 9204 ही बस चालक स्थानकात लावत असताना बसच्या मागील बाजूची धडक संरक्षक भिंतीला बसल्यानं ही संरक्षक भिंत मच्छी विक्रेत्या महिलांच्या अंगावर कोसळली. यामध्ये लखमू माया सुतार, अनुसया लक्ष्मण सुतार, यमुना भांडजी देवे, हिरा रामचंद्र फकीरे व लीला विजय खोटीकर या मच्छी विक्रेत्या महिला जखमी झाल्या. ही दुर्घटना घडताच नागरिकांनी धाव घेऊन ढिगाऱ्याखाली अडकलेल्या महिलांना बाहेर काढून तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं. याआधी देखील एसटीची धडक लागल्यानं संरक्षक भिंत कोसळून एक महिला जखमी झाली होती. मात्र तरी देखील मच्छी विक्रेत्या महिला या भिंती शेजारीच बसून आपली मच्छी विक्री करत होत्या. तसेच नगरपंचायतीमार्फत देखील मच्छी विक्री बाहेर होत असताना ठोस पावले उचलली गेली नसल्यानं या दुर्घटनेला नगरपंचायत प्रशासनही तेवढं जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. या घटनेची तळा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.